लोकसभा निवडणुका झाल्या आहेत, तर आता उत्सुकता आहे maharashtra vidhansabha निवडणुकांची. या निवडणुका ऑक्टोबर महिन्यापर्यंत होऊ शकतात. तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलेच यश संपादन झाले होते. लोकसभेनंतर आता बारी आहे ती महाराष्ट्र विधानसभाची. तर महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक काँग्रेसचा होता. गेल्या 10 वर्षामध्ये प्रथमच उत्साहाचे वातावरण हे काँग्रेसला पाहायला मिळाले होते. तर आता काँग्रेसकडून महाराष्ट्रामध्ये चांगल्याच हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहे. 288 विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवाराचे अर्ज मागवण्यात येत आहे. या दरम्यान काँग्रेसकडून उमेदवारांची इच्छुक असलेली यादी ही 10 ऑगस्टपर्यंत प्रदेश कमिटीकडे अर्ज पाठवणे व बंडखोरी टाळण्यासाठी हमीपत्र देण्याची अट घालण्यात आलेली आहे. तर या दरम्यान काँग्रेस जरी 288 जागा लढण्याची तयारी करत असला तरी sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. यांनी काही दिवसांपूर्वी राज्यात महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढणार असल्याचे सांगितले होते. त्यामुळे आता महाविकास आघाडीतील मित्रपक्षांवर दबाव टाकत जास्त जागा पदरात पाडण्याची काँग्रेसची खेळी ही दिसत आहे. लोकसभेमध्ये काँग्रेसला अवघ्या 17 जागा लढवत 13 जागांवर दमदार विजय मिळाला होता. तर यामध्ये काँग्रेस हा महाराष्ट्रामधील अव्वल पक्ष ठरला होता. इतकेच नव्हे तर सांगलीतून अपक्ष म्हणून निवडून आलेले विशाल पाटील यांनीही काँग्रेसला पाठिंबा दिला आहे आणि त्यांचा आकडा 14वर गेला आहे. दुसरीकडे uddhav Thackeray यांच्या शिवसेनेने महाविकास आघाडीच्या माध्यमातून 9 जागांवर विजय मिळवला आहे. तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीने 9 जागा लढवत 8 जागांवर विजय मिळवला आहे. तर काँग्रेस महाविकास आघाडीकडून चांगल्या प्रकारच्या हालचाली या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात सुरू आहे.